नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग, आज एक नवीन पुन्हा एकदा अपडेट आला आहे. ते अपडेट काय आहे हे आपण बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज एक गुड न्यूज आहे. ते गुड न्यूज काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, वेळ वाया न घालवता आजची गुड न्यूज काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघूया. इथे बघा मित्रांनो, लोकसभा निवडणूकनंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण इथे बघूया. सेवन्थ पे कमिशन. 5 वर्षांनी पुन्हा एकदा भारतात लोकशाहीचा महाकुंभ सजला आहे. 18व्या लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. यंदा लोकसभेच्या निवडणुकीसाठी एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे. आज अर्थातच 26 एप्रिल 2024ला दुसऱ्या टप्प्यातील मतदान झाले आहे. देशभरात आणखी 5 टप्प्यात मतदान होणार आहे. दरम्यान मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 4 जून 2024ला निकाल लागणार आहे. अशातच मात्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. तर ती बातमी काय आहे इथे बघा पुढे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या 8व्या वेतन आयोगासंदर्भात. मिळालेल्या माहितीनुसार नवीन सरकार स्थापित झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोगाची भेट मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की 8वा वेतन आयोगाबाबत विभागीय अधिकाऱ्यांचे एकमत झाले असल्याचा दावा काही मीडिया रिपोर्टमध्ये केले जात आहे. विशेष म्हणजे मीडिया रिपोर्टमध्ये 8वा वेतन आयोगासाठी आवश्यक सर्व तयारी पूर्ण झाल्याचे सांगितले जात आहे. केंद्रात जे नवीन सरकार येईल ते कोणत्याही पक्षाचे असो, ते नवीन सरकार 8वा वेतन आयोग लागू करण्यासाठी काम करेल असे म्हटले जात आहे. मात्र याबाबत अजूनही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. खरे तर आतापर्यंतचा ट्रेंड पाहिला असता तर 10 वर्षांनी नवीन नवीन वेतन आयोग लागू होत असतो. पहिला वेतन आयोग हा 1947मध्ये आला होता आणि सातवा वेतन आयोग हा 2016मध्ये लागू झाला होता. मात्र सातवा वेतन आयोगासाठी ज्या समितीची स्थापना 2014मध्ये झाली होती आणि प्रत्यक्षात सातवा वेतन आयोगात 2016मध्ये लागू झाला आहे. याचाच अर्थ नवीन आठवा वेतन आयोग 2026पर्यंत लागू होणे अपेक्षित आहे. यामुळे अर्थसंकल्पात देखील आठवा वेतन आयोगाबाबत प्रश्न उपस्थित केले गेले होते. पण त्यावेळी सरकारने आठवा वेतन आयोगाबाबत सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले होते. त्यावेळी स्वतः अर्थमंत्र्यांनी देखील आठवा वेतन आयोग लागू करण्यास नकार दाखवला होता. आता मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर जे सरकार केंद्रात येईल ते सरकार आठवा वेतन लागू करेल असा दावा होऊ लागला आहे. यामुळे आता मीडिया रिपोर्टमध्ये केला जात असलेला हा दावा खरा ठरणार आहे का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे.
तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट. लोकसभा निवडणुकीनंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल की नाही हे आपण येथे पुढे बघूया. ही झाली अत्यंत सर्वात महत्त्वाची आजची बातमी. अशाच प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील व आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.